नमस्कार. आमची जी दुसरी हळद आहे 1.5 एकर आहे. जमीन थोडी हलकी आहे. या जमिनीतली हळद दाखवतो. सध्या या हळदीला लागवड उशिरा असल्यामुळे 0.34 पंपाच्या सहाय्याने सोडून घेत आहोत. 1.5 एकरला हे 8 किलो टाकले याच्यात 200 लिटर पाण्यामध्ये आणि पंपाच्या सहाय्याने ही ड्रिचिंग सुरू आहे. आधी रानपाणी सोडून दिलं होतं थोडं ओलावा, नंतर हे ड्रिचिंग झाल्यानंतरसुद्धा आपण पाणी देऊ शकतो याला. सध्या अशी कंडिशन आहे हळदीची. ही थोडी लागवड उशिरा असल्यामुळे 0.34 सोडायला चालते, पण आता इतर लागवडी थोड्या उशिराच्या असल्यामुळे 13-0-45 किंवा पोटॅशियम सोनाईट ही विद्राव्य खत सोडावी. हळद दाखवण्याचा प्रयत्न करतो थोडा. लाग व्यवस्थित आहे, शेंगा पण चांगल्या आहेत. या प्रकारे शेंगा आहेत. सरासरी 8 ते 9, 8-9 शेंगा प्रत्येक झाडाला आहेत. वाढ कमी आहे हळदीची, तरी पण शेंगाची साईज आपण पाहू शकतो. आमची दुसरी जी हळद आहे बिलकुल त्याप्रमाणेच आहे. थोडीशी लांबीला कमी येईल कारण जमीन हलकी असल्यामुळे व ड्रीप नसल्यामुळे. मेन कारण ड्रीपचं आहे, ड्रीप नाही आहे या हळदीला, तरी पण कंडिशन खूप चांगली आहे. या 1.5 एकरमध्ये कमीत कमी 250 क्विंटल ओलं हळदीचं उत्पन्न अपेक्षित आहे. सध्या वरचे पान करपत आहेत, दिवसं पण भरत आले आहेत हळदीचे. ही हळद जूनच्या एंडिंगची आहे, म्हणून हिला सध्या 0.34 देत आहोत. पंपाच्या सहाय्याने दोन्ही साईडनं ही ड्रिचिंग सुरू आहे. आता थोडीशी या बाजूची हळद दाखवतो. अजून तेवढा पिवळेपणा आला नाही आहे पानात. वाढ व्यवस्थित आहे. ही 4.5 फुटावर लावली होती. आपण जमिनीच्या क्वालिटीनुसार हळदीच्या बेडची अंतर आपण लांबी म्हणतो ते बरोबर करून घेऊ शकतो. चांगल्या जमिनीत होत तर 5 फुटावरच हळद लावावी. धन्यवाद.